नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या सगळीकडे लगनसराईचा सीझन सुरू आहे. अशातच आता हिंदी मालिकांमध्ये काम करणारी मराठमोळी अभिनेत्री अश्लेषा सावंत सुद्धा लग्नबंधनात अडकली आहे. तिने तिचा बॉयफ्रेंड संदीप बसवाना सोबत लग्नगाठ बांधली आहे. दोघेही तब्बल तेवीस वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते. अश्लेषा सावंत ही एक्केचाळीस वर्षाची आहे तर संदीप बसवाना हा सत्तेचाळीस वर्षाचा आहे. त्यांनी लग्नातील काही सुंदर फोटो त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केले आहे. दोघांनी लग्न अत्यंत साधेपणानं केलं आहे. वृंदावन इथल्या राधाकृष्ण मंदिरामध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली आहे. सध्या दोघांचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अश्लेषाने सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोमध्ये फिकट गुलाबी रंगाची साडी नेसली होती, तर संदीपनं पांढऱ्या रंगाचा कुर्ता आणि जॅकेट परिधान केला होता. दोघेही लग्नाच्या कपड्यांमध्ये सुंदर आणि खुश दिसत होते. सध्या सोशल मीडियावर संदीप आणि अश्लेषा यांच्या लग्नाच्या फोटोंवर लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव पाहायला मिळत आहे. संदीप बसवाना आणि अश्लेषा यांची भेट कमला मालिकेदरम्यान झाली. त्यावेळी अश्लेषा अठरा वर्षाची होती तर संदीप चोवीस वर्षाचा होता. क्योंकि सास भी कभी बहू थीचं सेट दूर असल्याने अश्लेषा संदीपच्या घरी राहायची. काही महिन्यानंतर दोघांना जाणवलं की दोघेही एकमेकांबरोबर खुश आहेत. तेव्हापासून आतापर्यंत आम्ही तितकेच खुश असल्याचं संदीपने एका मुलाखतीमध्ये सांगितलं. सध्या या जोडप्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.